अमरावती महापालिकेत महापौर आणि उपमहापौर निवडणुकीआधीच वादाचा पहिला अंक रंगला आहे. बसण्याच्या जागेवरून मनपा सभागृहात प्रचंड गदारोळ पाहायला मिळाला. गटनेत्यांना समोरच्या बाकावर बसू न दिल्याने राष्ट्रवादी काँग्रेसचे अविनाश मार्डीकर आणि काँग्रेसचे विलास इंगोले आक्रमक झाले. मनपा प्रशासनाला खडेबोल सुनावत त्यांनी तीव्र आक्षेप नोंदवला. अखेर प्रशासनाला माघार घ्यावी लागली. सर्व पक्षांच्या गटनेत्यांना समोरच्या बाकावर बसण्याची व्यवस्था करण्यात आली. दरम्यान तब्बल आठ वर्षांनंतर नगरसेवकांचा मनपात प्रवेश झाल्याने आजचा दिवस ऐतिहासिक ठरला. सर्व पक्षांचे नगरसेवक एकत्र सभागृहात दाखल होत शक्ती प्रदर्शन करताना दिसले. भाजपचे नगरसेवक भगव्या फेट्यांमध्ये तर एमआयएमचे नगरसेवक हिरव्या फेट्यात डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर सभागृहात दाखल झाले. नवनिर्वाचित नगरसेवक आणि समर्थकांच्या मोठ्या उपस्थितीमुळे मनपा परिसरात उत्सुकतेचं वातावरण होतं. दरम्यान निवडणूक प्रक्रियेला सुरुवात करण्याआधी दिवंगत अजित पवार यांना श्रद्धांजली अर्पण करण्यात आली. जिल्हाधिकारी आशिष येरेकर यांच्या उपस्थितीत महापौर उपमहापौर निवडणुकीची औपचारिक सुरुवात झाली आहे. अमरावतीत सत्ता कोणाच्या हाती जाणार याकडे आता संपूर्ण शहराचं लक्ष लागलं आहे.
सत्ता पक्षातले लोक आहेत त्यांना एक साईड द्यायला पाहिजे, गटनेते समोर बसणार आहे, त्यामुळे इथे बसण्याच्या संदर्भातला विषय हा पुढच्या आमसभेपासून होणार आहे. परंतु आज इथे गटनेते सगळे समोर असले पाहिजे, त्यांच्या नाही लाईननं त्यांची रो असली पाहिजे, रो असणे आवश्यक आहे ना. मग अकरा लोक आमचे जे हात दाखवणार ते दिसले पाहिजे. म्हणून आमचं म्हणणं आहे की आम्हाला जी लाईन दिली आहे त्या लाईनवरती आमचे अकरा लोक बसतील, पण ते लाईन कुठली देते तुम्ही त्या नेत्यांनी ठरवायला पाहिजे ना. हां,
काय म्हणणं आहे प्रशासनाचं आता?
नाही, प्रशासन म्हणते की आज त्याच्यावरती नाही, आज फक्त मतदान करून घ्यायचं आहे महापौर आणि उपमहापौराचं, त्यामुळे कोणी कुठेही बसलं चाललं असं होत नाही ना.
हे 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 पाय रे वडूलकर, हे पाय हो, आता हे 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 फालतूपणा बंद करा. आजचा बसा तमाशा घेऊन राहिला काय? अरे आत्ता नाही करायचं बरोबर.
अरे भाई, विरोधी पक्ष नेता और एम आई एम के नेता बैठेंगे ना, सब एक साथ थोड़ी बीच में जाके थोड़ी बैठेंगे हम लोग भी.
बंद कर बरोबर झाले.
विरोधी पक्ष अलग बैठेंगे.